जोतीबा ग्रामपंचायतीच्या आगामी निवडणुकीसाठी आज पाच प्रभागातील एकूण तेरा जागांसाठी आरक्षण सोडत पार पडली. तेवीस फेब्रुवारी नंतर निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. प्रभागनिहाय आरक्षण याप्रमाणे आहे. तेरा जागांपैकी सात महिला तर सहा पुरुषांसाठी राखीव आहेत, तर लोकनियुक्त सरपंचपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव आहे. मंडल अधिकारी वनिता पाटील आणि तलाठी रमेश वळवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी सरपंच राधा बुणे, उपसरपंच शिवाजीराव सांगळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मच्छिंद्र बुणे, पोलीस पाटील बाळासाहेब कदम, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.